राजांची मूर्ती पाहताय, ही मूर्ती दोन जून दोन हजार नऊ मध्ये युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे यांच्या हस्ते इथे आतमध्ये बसवली. राजांच्या गळ्यामध्ये जो हार, फ्रेश हार पाहताय, हा फ्रेश हार सांगलीवरून शिवप्रतिष्ठान भिडे गुरुजी त्यांचं मंडळ आहे. आज मंडळातर्फे पस्तीस वर्ष झाले नित्य नेमाने पूजा केली जाते. दोन धारकरी रोज पाच हार घेऊन पूजेसाठी गडावरती असतात. इथे राजांच्या समाधीला शिरकाई मातेची पूजा, होळीच्या माळावर राजांच्या गळ्यामध्ये. मेघनामळे आणि नगारखाना हे अंतर सव्वा दोनशे फुटाचं आहे. चारी कोपऱ्यातून कुठूनही टिचकी वाजवली ना, टिचकीचा आवाज इकडे येतो आणि इकडून बोललं तर तो आवाज तिकडे जातो. त्याला इकोसिस्टीम वास्तू ध्वनिशास्त्र म्हटलेलं आहे. प्रत्यक्षात आवाज ऐकायचा असेल तर आता सर इथे तेवढी शोभकते शांत कोण थांबत नाही. चारी कोपऱ्यातून टिचकीचा टाळीचा आवाज इथे रिटर्न येतो का? तर असा इकोसिस्टीम. महाराजांचा राज्याभिषेक झाला ना, दरबार सजवला होता, पैठणी कापड, मखमली पडदे, नगारखाना देखील सजवला होता. बत्तीस मनाचं सुवर्ण सिंहासन सजवलं होतं. डाव्या बाजूला मंत्रिमंडळ, उजव्या बाजूला राण्या, दोन चिरंजीव संभाजी राजे, राजाराम राजे आणि आऊसाहेब. ह्या ज्या भिंती पाहताय या महाराजांनी बांधल्या नव्हत्या, राजांनी बांधल्या का नाही? सिंहासनावरती राजे बसले तर सिंहासनावरती तिकडे प्रजा दिसेल का? इकडच्या प्रजेला आपले राजे दिसतील का? नाही. या पेशव्यांनी भिंती बांधलेल्या. दहा दहा फुटावरती सागाचे खांब रेशीम पडद्याने सजवलं होतं. म्हणजे वरून महाराज दिसले पाहिजेत ना, राजांना खाली प्रजा दिसली पाहिजे. साहेब राज्याभिषेक झाला ना तर रायगड सजवला होता. राजे सकाळी पहाटे लवकर उठले, राजवाड्यात स्नान केलं, जगदीश्वराचं दर्शन घेऊन आले, वाडेश्वराला वंदन केलं, भवानी देवीचं दर्शन घेतलं आणि नगारखान्यातून आतमध्ये येताना प्रत्येक मावळा उठला, डोक्यातला पेठा काढून आपल्या राजाला प्रत्येक मावळ्याने मुजरा केला. प्रत्येक मावळ्याने मुजरा केला आणि या दरबारात जशी पावलं पडत होती तशी पहिली नजर बत्तीस मनाच्या सिंहासनावरती, दुसरी नजर भरलेल्या दरबारामध्ये. राजांचं अंग थरथरू लागलं, राजांच्या डोळ्यात पाणी आलं. हा दरबार पाहिला, हे बत्तीस मनाचं सिंहासन पाहिलं आणि राजांच्या डोळ्यात पाणी आलं की आऊसाहेब, ज्या वीरांनी, ज्या मावळ्यांनी, ज्या पोरांनी सह्याद्रीच्या कुशीत खंबीरपणे साथ दिली, आनंदाच्या उत्सवाला एकी मावळा एकी सरदार आज या दरबारामध्ये पाहण्यासाठी मिळत नाही. राजाची पहिली पायरी करतो आमचा ताना की राज आधी लगीन कोंढाण्याचं मग आमच्या रायबाचं असं म्हणणारा ताना सदरेवरती कुठे दिसत नाही. मुरारबाजी बाजीप्रभू देशपांडे, प्रतापराव गुजर होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी, शिव आकाशीत पण या सदरेवरती कुठे दिसत नाही. असंख्य वीरांची मावळ्यांची नावं घेत राजे सिंहासनावरती आरूढ झाले. काशीहून आलेल्या गागाभट्टांनी साथ अभिषेक घातला, एक हजार मोहरा उधळल्या, दरबार पूर्ण उभा राहिला आणि एका झुलपूदाराने ललकार दिली की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश शिवासनाधीश्वर महाराजा धीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
अशा घोषणा देऊ लागली आणि ते सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला वाजत गाजत राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. असा हा राजांचा राज.